नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन ह्यासाठीचा, त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आज आपण चर्चा करतोय खुडाच बागेचा काढायला लागू नये ह्या विषयावर. बागेचा एकदा खोडा करायचा म्हटलं तर किमान पाच ते सहा हजार रुपये बागायतदाराला सोडावे लागतात. पुन्हा मजुरांची समस्या आली, वेळेत मिळेल असं नाही, त्यामुळं एकदा खुडा काढला की दहा बारा दिवसानंतर पुन्हा खुडा काढायला येतो, पुन्हा दहा पंधरा दिवसानं पुन्हा खुडा काढायला येतो. म्हणजे चार ते पाच वेळा खुडा काढायचं म्हटलं तर किमान पंचवीस ते तीस हजार रुपये मजूर जातो. मग ह्या विषयावर एकदाच काम करायचं आणि एकदाच काम केल्यानंतर बागेत पुन्हा खुडा काढायला लागणार नाही असं काय तंत्रज्ञान आहे, ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. माझी विनंती आहे की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, अजून आपल्याला काय चर्चा करता येईल किंवा संवाद कसा वाटला हे सांगा. बागायतदार बंधूंनो, पहिला शेंडा मारला सहा पानावरती, दुसरा आपण सहा किंवा आठ पानावरती शेंडा मारला. शेंडा मारल्यानंतर दोन्ही शेंडे मारून झाले की काखोड्या निघायला चालू होतात. काखोड्याचे शेंडे आपण एक दोन पानावरती मारले. शेंड्याचा खोडा मात्र पहिल्यांदा काढून घेतला, पुन्हा खोडा येतो. ह्यावेळी मात्र शेंड्याचा निघालेला खोडा किमान आठ ते नऊ पानावरती लांबून द्या. येणार घ्या, पहिला सहा पानावरती मारला किंवा सरळ केन असेल तर तेरा चौदा पानावरती मारला, सबकेन असेल तर दुसरा शेंडा आपण सहा ते आठ पानावरती मारला, त्याला निघालेला खोडा हा एक दोन एक दोन पानावरती मारला. हितपर्यंत मजूर आपण केला. आता शेंड्याचा खोडा पुसून काढू नका, त्याची लांबी लांबू द्या सात ते आठ पानावरती, आणि सात ते आठ पानावरती खोडा फुटलेला लांबवून घ्या आणि त्याचा टोपीत शेंडा मारा. टोपीत शेंडा मारणे म्हणजे शेवटचा फक्त जे अपेक्स मिळतो आपण त्याला, ते अपेक्स फक्त तोडून घ्या. म्हणजे तळातलं पहिलं जे पान आहे शेंडा मारल्यानंतर अगदी छोटं एक रुपयाच्या आकाराचं पान असावं इतक्यापर्यंत खाली येऊन शेंडा मारा. दरम्यानच्या काळात ही वेळ आपल्याला जूनमध्ये येते. जून, पंधरा जून, वीस जूनपर्यंत ही गोष्ट आपल्याला येते.
मग दरम्यानच्या काळात आपण बोर्डो चालू केलेले असतात, साठ दिवस बागेचे छाटणीचे पूर्ण झालेले असतात, बागेत पाऊस चालू असतो त्यामुळे त्याच्यावर डावणी भुरी येत असते, करपा येत असतो. अशा काळात आपण जर बोर्डो मारला तर रोगाचंही कंट्रोल मिळतं आणि कोवळ्या पानावरती आलेला डावणी भुरी जळल्यामुळं, करपा जळल्यामुळं पानही जळून जातात. जी टिकतील ती टिकतील, नाही टिकली तरी ती जळून जातील. ते खोडा काढायची आवश्यकता अजिबात नाही आहे. समजा ती पानं टिकलीच आणि त्याला पुन्हा खोडा निघायला लागला तरी तो खोडा आरामात बोर्डोच्या फवारणीनं जळूनही जातो, कोवळा असल्यामुळं. कारण बोर्डो आपण त्यावेळी अगदी अर्धा टक्क्याचा बोर्डो आपण त्या काळात मारत असतो, त्याला खोडा करायलाच पाहिजे अशातला भाग अजिबात नाही आहे. आपण एस ओ पीची स्लरी देतोय, ह्याच्यामुळं पहिला शेंडा पिकेल, दुसरा पिकेल आणि खोडा जो ठेवलाय त्या खोड्याची तीन चार डोळे पिकतील. म्हणजे काडी तपासणीनंतर भीती वाटत असेल तर शेंड्याला पुन्हा काप घेऊन जी काडी तपासणी करून किंवा त्याला पेस्ट लावून गर्भधारणा तिथं झाली असेल तरी सुद्धा त्याचा आपल्याला फायदा होतो. म्हणजे खोडा नाही काढला तर सुपर सबकेन सुद्धा आपण केल्यासारखा आरामात बागेत दिसतं. मुद्दा समजून घ्या. सुपर सबकेन पहिला सहा, दुसरा सहा, तिसरा आठ नऊ पानाकडे आपला गेला. बागायतदार बंधू, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा. लेबर खर्च सुद्धा कमी करा, औषधांचा खर्च कमी करा, पांदेट माती पाणी तपासून खतांचा खर्च कमी करा, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा. काय होत नाही बघा, शंभर टक्के यंदा माल चांगली येणार आहे, हंड्रेड अँड वन पर्सेंट येणार आहे. मी वेगळ्या व्हिडिओमध्ये बोललोय की यंदा बागेला भरपूर मालक का आणि कशी येतील ते, तो व्हिडिओ ऐका. बागायतदार बंधू, कमीत कमी खर्चात पण दर्जेदार उत्पादन काढण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.